नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी आज आनंदाची बातमी आहे. तर आज पी एम किसानचा सोळावा हप्ता अकरा वाजता सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. त्यानंतर चार लाख शेतकऱ्यांना हा जो हप्ता आहे सोळावा हप्ता ते मिळणार नाही. तर कोणते शेतकरी राहणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर चार लाख शेतकऱ्यांना आता जो काही हप्ता आहे इथे निधी मिळणार नाही आहे. तर ज्या शेतकऱ्यांची के वाय सी राहिलेली आहे तर अशा सर्व शेतकऱ्यांना हा जो हप्ता आहे सोळावा हप्ता ते इथं मिळणार नाही आहे. तर याची जे काही के वाय सी करण्याची जे काही लास्ट तारीख होती पंधरा जानेवारी, तर यावरती सविस्तर व्हिडिओज आपल्या चॅनलला पहिलेच आला होता की पंधरा जानेवारीच्या आत तुम्ही तुमची के वाय सी करून घ्या तरच तुम्हाला पी एम किसान त्यानंतर नमो शेतकरीचा दुसरा हप्ता इथं मिळेल. त्यानंतर बरेच शेतकऱ्यांनी के वाय सी केली नाही, त्यामुळे जे आहे त्यांना नमोचा आणि पी एम किसानचा नमोचा दुसरा हप्ता त्याचप्रमाणे पी एम किसानचा सोळावा हप्ता इथं त्यांना मिळणार नाही. तर तुम्ही लवकरात लवकर तुमची के वाय सी झाली की नाही चेक करून घ्या. नसेल झाले तर तुम्हाला पी एम किसानच्या पोर्टलवरती जाऊन तुम्हाला तुमची के वाय सी करून घ्यायची आहे. त्यानंतर के वाय सी कशा प्रकारे घ्यायची आहे ते करायची आहे यावरती सविस्तर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला मिळेल. तर सर्वात पहिले तुम्हाला पी एम किसानच्या पोर्टलवरती जाऊन ई के वाय सी हा ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुमचा आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकून तुम्हाला सबमिटवरती क्लिक करायचं आहे. एक ओ टी पी येईल, ती ओ टी पी तुम्हाला सबमिट केल्यानंतर तुमची जे काही के वाय सी आहे ती इथं कंप्लीट होईल. त्यानंतर इथं बरेच शेतकऱ्यांनी त्यांचे जे काही के वाय सी आहे ते अधिक बाकी आहे, चार लाखहून अधिक बरेच शेतकऱ्यांनी के वाय सी केलेली नाही. तर लवकरात लवकर तुम्ही तुमचे के वाय सी करून घ्या. त्यानंतर इथं जे आता चौदावा हप्ता म्हणजे आज सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये इथं जमा होईल. व तुम्हाला जर नमो आणि पी एम किसानचा हप्ता मिळत नसेल, लँड सेंडिंगचा प्रॉब्लेम असेल, तर जे काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर अशाच प्रकारचे व्हिडिओज आणि नवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.